संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूरच्या आसपासच्या परिसरातील दुष्काळी गावांमध्ये पाणीपुरवठा करण्यासाठी मोरदरा धरण झालं तर या भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकतो, अशी या भागातील नागरिकांची मागणी आहे. त्या मागणीचा विचार करून आपण मोरदरा धरणाचा प्रश्न शासन दरबारी मार्गी लावण्यासाठी अधिकाऱ्यांच्या स्तरावर बैठका घेण्याचं काम सुरू आहे. तसेच यासाठी माजी मंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आपण शासन दरबारी प्रयत्न करणार आहोत. ज्यांना 40 वर्षात या साकूर पठार भागातील पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही, तो पाण्याचा प्रश्न आपण 5 वर्षाच्या आतच सोडवू. हा भाग सुजलाम सुफलाम करण्याचा आपला प्रयत्न राहणार असल्याचा विश्वास संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि साकूरचे बिरोबा महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं साकूर परिसरात सुरू असणाऱ्या फिरत्या नारळी सप्ताहाला आमदार अमोल खताळ यांनी भेट दिली. यावेळी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की साकूर पठार भागातील अनेक प्रश्न गेल्या 40 वर्षांपासून जाणून बुजून राजकारणासाठी त्यांनी अनेक मूलभूत समस्या प्रलंबित ठेवल्या होत्या. मात्र विधानसभा निकालानंतर त्या खऱ्या अर्थानं सुटण्यास मदत होणार आहे. या साकूर परिसरातील वाड्यावस्त्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण स्वतः अधिकाऱ्यांच्या समवेत 2 ते 3 बैठका घेतल्या असून हा प्रश्न 5 वर्षाच्या आत सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं खताळ यांनी जाहीर केलं.
मायबाप जनतेसाठी एक अविस्मरणीय आणि इतिहासात नोंदला जाणारा दिवस होता. त्यामुळं ज्यावेळेस मी त्या विधान भवनाच्या पायरीचं दर्शन घेऊन माझा विधान भवनामध्ये प्रवास सुरू केला माझ्या मायबाप जनतेच्या विकासासाठी, यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्या दिवशी माझ्या अतिशय मला आनंद आणि समाधान होतं.
जयश्रीताई थोरात काल हिंदू संघटनेच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला, याविषयी काय सांगाल तुम्ही?
त्याविषयी मी बोलणं योग्य नाही, परंतु निवडणुकीच्या पराभवानंतर काही जणांना हिंदुत्ववाद दिसायला लागला, हिंदू दिसायला लागला, एवढंच मी म्हणेन.
आणि काय आज तुम्ही नांदूर येथे भगवती माता देवीच्या दर्शनाला जाता, याविषयी काय सांगाल?
नाही, देवीचं दर्शन घेण्यामागे एक त्या भागातील जे आमचं मोरदराचा आहे ते धरण, आपल्याला त्याबाबत पुढं काय करता येईल, पाण्याचा जो प्रश्न सोडवण्याचा आहे, गेल्या कित्येक वर्षापासून निवडणुकीच्या अनुषंगाने मोरदरा प्रलंबित ठेवला गेलो होतं. तर माझा प्रयत्न राहील की पाहणी करून वरिष्ठ स्तरावरती अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्याला लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सोडवता येईल.
विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये अनेक तुम्ही मतदारांना वचनं दिली आहेत, हे पूर्ण या 5 वर्षामध्ये होतील का?
5 वर्ष मी सांगितलं ना, 5 वर्ष हा कालावधी जास्त राहील. मला 40 वर्ष सारखं करायचं नाही का 40 वर्ष सत्ता असून, मंत्रिपद असून, लोकप्रतिनिधी असून प्रश्न प्रलंबित ठेवायचे नाही. मला जो कालावधी माझ्यावर जो जनतेने विश्वास टाकलाय, 5 वर्षाच्या आतमध्येच जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर मी या भागातील पाण्याचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे.
धन्यवाद.
याप्रसंगी पठार भागातील नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.